नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत Fort Explorer India चा चौथा अविस्मरणीय आणि थरारक अनुभव, वासोटा किल्ला, जंगलातील एक अभेद्य किल्ला. इतिहासाची शान, दाट जंगलाची शांतता, कोयना धरणाचं सौंदर्य आणि साहसाची खरी मजा, या सगळ्यांचा परिपूर्ण संगम म्हणजे वासोटा किल्ला. वासोटा किल्ल्याचा हा Fort Explorer सुरू होण्याआधी आम्ही किल्ल्याच्या अगदी जवळच जंगलात रात्री टेंटमध्ये मुक्काम केला. या संपूर्ण ट्रेकचे स्पॉन्सर आणि प्लॅनर होते Sakshi Gole Tours. त्यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे आमचा मुक्काम सुरक्षित, आरामदायक आणि निसर्गाच्या अगदी सान्निध्यात झाला. या फोर्ट एक्सप्लोररमध्ये आमच्यासोबत एकूण 32 जणांचा उत्साही ग्रुप सहभागी झाला होता. लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह, आत्मविश्वास आणि ॲडव्हेंचरची चमक स्पष्ट दिसत होती. यामध्ये विशेष उल्लेख करावासा वाटतो 61 वर्षांच्या आजींचा, ज्यांनी संपूर्ण वासोटा ट्रेक स्वतः 100% यशस्वीपणे पूर्ण केला. हा अनुभव खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आणि अभिमानास्पद होता. आमच्या ट्रेकची खरी सुरुवात झाली बोटीतून. वासोटा फोर्टजवळ पोहोचण्यासाठी साधारण 1 ते 1.5 तासांचा बोटीचा प्रवास करावा लागतो. पण खरं सांगायचं तर हा प्रवास कधीच कंटाळवाणा वाटत नाही. कोयना धरणाचं शांत निळशार पाणी, दोन्ही बाजूंना दाट हिरवं जंगल आणि दूरवर दिसणारे सह्याद्रीचे भव्य डोंगर, या नजाऱ्यांमध्ये 1.5 तास कधी निघून जातात ते कळतही नाही. वासोटा किल्ला सातारा जिल्ह्यातील कोयना वाईल्डलाईफ सँच्युरी या घनदाट जंगलात वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 3800 फूट उंचीवर सह्याद्रीच्या रांगेत असलेला हा किल्ला इतिहासातील एक अत्यंत दुर्गम आणि अभेद्य किल्ला मानला जातो. कोयना डॅम बांधल्यानंतर वासोटा किल्ल्याचं स्वरूप पूर्णपणे बदललं. आज हा किल्ला चारही बाजूंनी पाण्याने वेढलेला दिसतो. म्हणूनच तो अधिकच अभेद्य, गूढ आणि रोमांचक वाटतो. आज बोटींशिवाय वासोटा किल्ल्यापर्यंत पोहोचणं अशक्य आहे आणि म्हणूनच हा किल्ला खऱ्या अर्थाने जंगल Fort Explorer अनुभव देतो. आमच्या ट्रेकची खरी सुरुवात बोटीतून पाय टेकताच झाली. इथून पुढे सुरू झाली खरी कसोटी. दाट आणि निबिड जंगल, खडकाळ व अरुंद पायवाट, सततचे चढ उतार. प्रत्येक पावलागणिक शरीराची परीक्षा लागत होती, पण मन मात्र सभोवतालच्या निसर्ग सौंदर्यात हरवून जात होतं. एकमेकांना आधार देत, हसत खेळत आणि उत्साह कायम ठेवत आम्ही सर्वजण वासोटा किल्ल्याकडे निर्धाराने पुढे सरकत होतो.
इतिहासाच्या पानात डोकावल्यास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात वासोटा किल्ला रणनीतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा होता. या किल्ल्याचा उपयोग कोकण आणि देश यांमधील महत्त्वाच्या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूंच्या हालचालींवर सतत नजर ठेवण्यासाठी, गुप्त आणि जलद लष्करी हालचालींसाठी, तसेच संकटाच्या काळात सुरक्षित आश्रयस्थान म्हणून केला जात असे. दाट जंगल, उंच कडे आणि नैसर्गिक संरक्षणामुळे हा किल्ला शत्रूसाठी जिंकणं अत्यंत कठीण मानला जात होता. इतिहासात वासोटा किल्ला अनेक सत्तांतरांचा साक्षीदार ठरला आहे. सुरुवातीला तो आदिलशाहीच्या ताब्यात होता. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो स्वराज्यात सामील करून मराठ्यांच्या सामर्थ्याची मोहर उमटवली. पुढील काळात मुघल आणि मराठे यांच्यातील संघर्षात वासोटा किल्ला रणनीतिक, लष्करी आणि भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला. आजही या किल्ल्याकडे जाणारा प्रत्येक ट्रेक फक्त एक प्रवास नसून तो इतिहास, निसर्ग आणि स्वराज्याच्या पराक्रमाचा जिवंत अनुभव आहे. वासोटा फोर्टवर पोहोचल्यानंतर इतिहासाचे अनेक जिवंत पुरावे आजही पाहायला मिळतात. पाणी टाक्या, वॉटर सिस्टर्न्स. वासोटा किल्ल्यावर दगडात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या आजही दिसतात. पाण्याचं हे अचूक नियोजन महाराजांच्या काळातील दुर्गरचनेची दूरदृष्टी दाखवतं. भव्य कडे, नैसर्गिक संरक्षण. वासोटा किल्ल्याचे चारही बाजूंनी उंच ताशीव कडे आहेत. हे कडे इतके खोल आणि सरळ आहेत की शत्रूंसाठी किल्ल्यावर हल्ला करणं जवळजवळ अशक्य होतं. आजही या कड्यांवर उभं राहिलं की सह्याद्रीचं अफाट सौंदर्य आणि किल्ल्याची अभेद्यता खऱ्या अर्थानं जाणवते. किल्ल्यावर एक शांत, साधं महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरात येताच थकवा आपोआप विसरायला लागतो. आजही हे मंदिर श्रद्धा, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देतं. वासोटा किल्ला म्हणजे फक्त दगडांची रचना नाही, तो आहे शौर्याचा इतिहास, निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य आणि सह्याद्रीची ताकद. इथे उभं राहिल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती आणि दूरदृष्टी आपोआप डोळ्यासमोर उभी राहते. मित्रांनो, जर तुम्हाला हा वासोटा किल्ला Fort Explorer अनुभव आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पुढचा Fort Explorer कोणत्या किल्ल्यावर पाहायला आवडेल. अजून असेच इतिहास, निसर्ग आणि साहसाने भरलेले Fort Explorer पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. जय शिवराय, जय भवानी.